विद्यापीठ क्रीडा विभागाच्या वतीने विद्यापीठ नामविस्तार दिनाचे औचित्य साधून कुलगुरू प्रोफेसर विजय फुलारी यांच्या संकल्पनेतून विद्यापीठातील सर्व प्राध्यापक, अधिष्ठाता, वैधानिक अधिकारी, कायमस्वरूपी कर्मचारी, कंत्राटी कामगार आणि इतर सर्वांसाठी बॅडमिंटन, व्हॉलीबॉल, क्रिकेट, रस्सीखेच आणि संगीत खुर्ची पुरुष आणि महिला गटांच्या स्पर्धांचं आयोजन दिनांक सात ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आले आहे.
स्पर्धेच्या आजच्या दुसऱ्या दिवशी विद्यापीठ प्रशासकीय इमारतीच्या हिरवळीवर दुपारच्या सत्रात रस्सीखेच पुरुष आणि महिला गट तसेच संगीत खुर्ची स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. प्रदीर्घ कालखंडानंतर स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याने कर्मचारी वर्गामार्फत प्रचंड प्रतिसाद लाभला. रस्सीखेच खेळात दीडशे पेक्षा अधिक तर संगीत खुर्ची स्पर्धेत एकशे दहा स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेची सुरुवात कुलगुरू प्रोफेसर विजय फुलारी, संचालक विद्यार्थी विकास डॉक्टर श्याम अंबोरे, वित्त आणि लेखाधिकारी जंपावाड, उपकुलसचिव डॉक्टर संजय कवडे, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर कैलास पाथरेकर, डॉक्टर भास्कर साठे आदींच्या प्रमुख उपस्थितीत पार पडल्या. विद्यापीठ क्रीडा विभागाचे क्रीडा संचालक संदीप जगताप यांनी कर्मचारी वर्गाची अचूक नाळ पकडत कर्मचाऱ्यांना खेळाकडे वळते केले आणि त्यांच्यात अधिक उत्साह कसा वाढेल यासाठी सतत उत्कृष्ट वक्तृत्वाच्या जोरावर त्यांच्यात मिसळत त्यांच्या चेहऱ्यावर हर्षोल्लास निर्माण केला. संगीत खुर्चीमध्ये ज्ञानस्रोत केंद्रातील वैशाली डोंगरदिवे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर दुसऱ्या स्थानी इलिजिबिलिटी विभागाच्या अनिता इस्लामपुरे आल्या, तर तिसऱ्या स्थानी अभ्यासक्रम विभागाच्या जयश्री कांबळे यांना समाधान मानावे लागले. रस्सीखेच स्पर्धेमध्ये देखील कमालीची चुरस लागली होती.